श्री स्वामी समर्थ माऊली. माऊली, आपण कधी आपली EnergyExchange केली आहे का? नाही केली असेल तर आजच करा आणि त्याचा प्रभाव तुमच्या जीवनावर लगेच मिळवा. त्यासाठी करायचं आहे काय? आपण फेसबुकवर, यूट्यूब माध्यमातून, इतर ठिकाणाहून बहु बहु लोकांचे व्हिडिओ बघतो, रील बघतो, स्क्रॉल करत जातो, पण त्यांना कधी कमेंट करत नाही. त्यांना आवडलं की त्यांना काही मेन्शन करत नाही. पण आपली इच्छा त्याच्यामध्ये प्रकट करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला तो व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला तुमची इच्छा काय आहे. कारण कुठली गोष्ट दिली तरच तुम्हाला त्यातनं रिटर्न काय ते मिळू शकतं. हा निसर्गाचा नियम आहे. जशी तुमची इच्छा आहे की तुम्ही सुखी राहू दे, तर तुम्ही एकदा लिहून बघा, मला सुख मिळू दे, मला सर्व गोष्टी संपन्नता मिळू दे, माझी अडचण दूर होऊ दे. तर समोरच्याने तुम्हाला उत्तर दिलं, चांगलं होऊ दे, तुमच्यासाठी एक पॉझिटिव्ह एनर्जी तुम्ही एक्सचेंज केली आहे दुसऱ्याबरोबर. हा प्रकार करून बघा, नक्की तुमच्या जीवनामध्ये जी काय अडचणबाधा असतील त्याही दूर होतील, जेणेकरून तुमच्यातली निगेटिव्हिटी संपून तुमच्यामध्ये पॉझिटिव्हिटीची भर होत जाईल आणि सकारात्मकता जाणीव होऊन तुमचं जीवनही आनंदमय होऊ होईल. तर चला तर मग आजपासूनच सुरू करूया. कोणत्याही व्हिडिओला, कोणत्याही रील्सला कमेंट्सच्या माध्यमातून फक्त आपली इच्छा प्रकट करायची आहे. चला ह्याचं चांगलं होऊ दे, चला माझं चांगलं होऊ दे, माझी अडचण दूर होऊ दे, ईश्वर तुम्हाला सुखी ठेवू दे. जी काय तुमची मनातली मनोकामना असेल, प्रार्थना असेल, देवाच्या शरणी कोणासाठी, कोण आजारी आहे, कोण अडचणीत आहे, त्यासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. जर समोरच्याने तुम्हाला प्रतिसाद दिला तर त्यात तो तुमच्यासाठी एक मोठा आशीर्वाद असतो. हा आशीर्वाद घेणं फार महत्त्वाचं असतं. माणूस फक्त कुठल्या ना कुठल्या गोष्टीच्या अपेक्षेने जातो, पण आशीर्वाद घ्यायला कधी जात नाही. तर हा प्रयत्न नक्की करून बघा आणि आम तुम्हाला काय अनुभव येतो ते केल्यानंतर ते आम्हालाही जरूर कळवावा. श्री स्वामी समर्थ माऊली.